डोंबिवलीतील पोलीस कुटुंब भयभीत, एका पोलीस कर्मचाऱ्याला नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार. बापानेच पोटच्या मुलावर गोळी झाडली, नंतर पत्नीला व नंतर सासूला मारले. हिंगोली जिल्ह्यात वसमत येथील घडलेली घटना. जिओने आता नवीन वर्षाचा एक नवीन प्लान आणलेला आहे. फक्त एकवीसशे पन्नास रुपयामध्ये नवीन वर्षाचं मोठं गिफ्ट देणार जिओ कंपनी. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर शासकीय इमामात होणार अंत्यसंस्कार. सरपंच संतोष देशमुखांच्या मर्डरनंतर मोर्चात आक्रोश. संतोष देशमुखांच्या मुलीचे शब्द ऐकून सगळेच गहिवरले. नाशिकमध्ये माणुसकीच्या नात्याला काळीमा, आठ वर्षांच्या मुलाला क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनावर शरद पवार यांची पहिली प्रतिक्रिया. शिवसेनेच्या बड्या नेत्याच्या हत्येसाठी शार्प शूटर्सला सुपारी, लातूरमध्येच गेम करण्याचा प्लान, ठाण्यातून दोन जण ताब्यात. तुळजापूर तालुक्यात पवनचक्कीच्या वादातून सरपंचाची हत्या करण्याचा अजून पुन्हा एकदा प्रयत्न. विशाल गवळी गुन्हा करायचा, तुरुंगातून परत बाहेर यायचा, मेंटल सर्टिफिकेटमुळे व्हायची याला जामीन. पुणे येथे आईसोबत जाणाऱ्या मुलीचे बंदूक दाखवून केले अपहरण, मुलींना घराबाहेर निघण्याची पडली चिंता. नांदेड येथे ट्रॅफिकमध्ये हॉर्न का वाजवला म्हणत तरुणाची अरेरावी, कारवर चढून डॉक्टरवर केली मारहाण. मोहिनी वाघ बाबतीत मोठा खुलासा, पती सतीश वाघ यांच्या हत्येबाबतीत सूत्रधार असल्याचे आले समोर. पुणे येथे घडलेली घटना. पाच वर्षीय चिमुकलीला चॉकलेटची आमिष दाखवून एका पोलीस कर्मचाऱ्याने केला लैंगिक अत्याचार. परभणीत रात्री झाला अग्नितांडव, एक दुकान जळून खाक. अशाच नवीन नवीन बातम्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.